श्री स्वामी समर्थ. रात्रंदिवस प्रगती होत जाईल. रोज करा या तीस पैकी एक उपाय. Laxmi सदैव घरात वास करेल. प्रत्येकाला आयुष्यात जे काही हवे असते ते मिळवायचे असते. यासाठी लोक खूप मेहनत करतात. याच्याशी एक सकारात्मक ऊर्जा जोडलेली असते. ज्याप्रमाणे घरातील छोट्या छोट्या गोष्टी देखील त्याच्याशी संलग्न असतात. असे काही उपाय आहेत जे केले जाऊ शकतात. याचा अवलंब करून तुम्ही तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा आणू शकता. पुढे जाण्याआधी तुम्हालाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल, तुमच्यावर सदैव तिची कृपा राहावी असे तुम्हाला वाटत असेल तर कमेंट बॉक्समध्ये जय Laxmi माता नक्की लिहा. Laxmi मातेचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहो. व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आवडल्यास या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर पाहूया कोणत्या आहेत ते उपाय ज्यामुळे तुमची प्रगती होण्यास सुरुवात होईल. एक, जेवणाचे ताट नेहमी चटई किंवा चौकोनी पाटावर किंवा टेबलावर आदराने ठेवा. तसेच जेवणाचे ताट कधीही एका हाताने धरू नका. असे केल्याने खाल्लेले अन्न प्रेत योनीत जाते असे ज्योतिषशास्त्रात सांगितले आहे. जेवल्यानंतर ताटात हात धुवू नका. दोन, ब्रह्ममुहूर्त किंवा संध्याकाळच्या वेळी कधीही झाड लावू नये. तीन, झाडूला अशा ठिकाणी ठेवा की ते कोणत्याही पाहुण्याला किंवा बाहेरून येणाऱ्या कोणत्याही व्यक्तीला दिसणार नाही. चार, झाडूची ठराविक जागा असावी व झाडू नेहमी आडवाच ठेवावा. बेडखाली झाडू ठेवू नका. पाच, घरातील स्त्रीचा आदर करा. तिचा सतत अपमान करू नका. तुमची खरी Laxmi ही घरातील आई, बहीण, बायको व मुलगीच आहे. सहा, पाय तोंड दक्षिणेकडे करून झोपू नका, मात्र डोके दक्षिणेकडे ठेवून झोपावे. सात, शर्ट किंवा पॅन्टचा खिसा फाटला असेल तर लगेच शिवून घ्या. फाटके कपडे व तुटलेले चप्पल घालू नका. आठ, पाकिट किंवा पैशाची पर्स मागील बाजूस खिशात ठेवू नका. काही चिल्लर किंवा नोटा शर्टच्या वरच्या खिशात नेहमी ठेवाव्यात. नऊ, कोणत्याही प्रकारचे मादक पदार्थ सेवन करू नका. तसेच खोटे बोलून पापाचे भागीदार बनू नका.
दहा. वारंवार थुंकण्याची, शिंकण्याची किंवा खोकण्याची सवय बदला. अकरा. घरात सर्वत्र घाण पसरवून ठेवू नका, तसेच नखे खूप वाढवू नका. बारा. कोणत्याही देवतेची एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा चित्र देवघरात ठेवू नका. त्याचप्रमाणे पूजेच्या खोलीशिवाय घराच्या इतर कोणत्याही भागात देवतांच्या मूर्ती किंवा चित्रे लावू नयेत. तेरा. कोणत्याही देवतेची दोन चित्रे अशा प्रकारे लावू नका की त्यांचे तोंड समोरासमोर असेल आणि नैऋत्य कोपऱ्यात देवदेवतांची चित्र लावू नका, अन्यथा कोर्ट केसेसमध्ये अडकण्याचा धोका असतो. चौदा. तिजोरीत हळदीच्या काही गाठी या पिवळ्या कपड्यामध्ये बांधून ठेवाव्यात व त्यासोबतच काही कवड्या व चांदी, तांबे इत्यादींची नाणी ठेवावीत. थोडे तांदूळ पिवळे करून तिजोरीत ठेवा. पंधरा. तुम्ही तिजोरीत परफ्यूमची बाटली, चंदनाची काडी किंवा अगरबत्तीचे पाकिटही ठेवू शकता, जेणेकरून कपाटामध्ये त्याचा सुगंध कायम राहील. सोळा. घरी देवदेवतांना अर्पण केलेली फुले किंवा देवांना घातलेले हार तुटलेले असतील, कोमेजलेले असतील तर ते घरी ठेवणे योग्य नाही. सतरा. रोज सकाळी आणि संध्याकाळी घरामध्ये कापूर जाळावा, तसेच सायंकाळी तुळशीत दिवा लावावा. अठरा. घरामध्ये कोठेही कोळ्याचे जाळे तयार होऊ देऊ नका आणि झाले असेल तर लगेच स्वच्छ करा. एकोणीस. झोपण्यापूर्वी पाय थंड पाण्याने धुवावेत, पण ओल्या पायांनी झोपू नये. वीस. पुरेसा पैसा मिळूनही संपत्ती जमवता येत नसेल तर दर शनिवारी दुपारी बारा वाजता काळ्या कुत्र्याला मोहरीचे तेल लावलेली चपाती खाऊ घाला. एकवीस. जेवताना विचित्र आवाज करू नका, तसेच बोलत जेवू नका. बावीस. जेवण बनवत असताना स्वयंपाकघरात महिलेचे तोंड हे नेहमी पूर्वेकडे असावे, ज्यामुळे सकारात्मक ऊर्जा मिळते. तसेच जेवण जेवत असताना आपले तोंड हे पूर्वेकडे असावे, पश्चिमेकडे किंवा दक्षिणेकडे तोंड करून जेवू नये. शक्य असल्यास स्वयंपाकघरात बसूनच खावे. तेवीस. खराब हातांनी किंवा पायांनी गाय, ब्राह्मण आणि अग्नीला कधीही स्पर्श करू नका. पैशांचे पाकीट नेहमी उघडताना हात स्वच्छ हवेत. चोवीस. जेवण करण्यापूर्वी देवांचे आवाहन अवश्य करा. जेवताना बोलू नका किंवा रागवू नका. कुटुंबातील सदस्यांसोबत बसून जेवण करा.
पंचवीस. नळातून टपकणारे पाणी कायम टपकत राहत असेल तर नुकसान होण्याची चिन्हे आहेत. त्यामुळे ठिबकणारे नळ शक्य तितक्या लवकर दुरुस्त करा. घरातील कोणत्याही भांड्यातून पाणी गळत असेल तर ते दुरुस्त करून घ्या. सव्वीस. दर गुरुवारी तुळशीला दूध अर्पण करावे. यामुळे आर्थिक स्थिती झपाट्याने सुधारते. सत्तावीस. कोणत्याही प्रकारच्या निरुपयोगी वस्तू घरात साठवून ठेवू नका. घरातील भंगार वेळोवेळी बाहेर काढावे. घरातील नकारात्मकता यामुळे कमी होते. अठ्ठावीस. शुक्रवारी महालक्ष्मी मंदिरात जा आणि नऊ वातींचा तुपाचा दिवा लावा, धनप्राप्ती होईल. एकोणतीस. घरामध्ये काळा, तपकिरी, जांभळा रंग वापरू नका. मग तो चादरीचा असेल, पडद्यांचा असेल किंवा भिंतीचा रंग असेल. तीस. घरातील पायऱ्या पूर्वेकडून पश्चिमेकडे किंवा उत्तरेकडून दक्षिणेकडे असाव्यात. ईशान्य दिशेला जिने बांधू नका. एकतीस. द्रव्यप्राप्तीसाठी काही प्रभावी मंत्राचा विनियोगही सांगितलेला आहे. द्रव्यप्राप्ती करून देणारा सर्वात प्रभावी मंत्र म्हणजे ओम नमो विष्णेव नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. जेथे भगवान विष्णू तेथे महापतिव्रता Laxmi असणारच. या दृष्टीने विष्णू सहस्त्रनामाचा पाठही फार फलदायी ठरतो. तर हे उपाय तुम्हाला तुमच्या घराची प्रगती करण्यामध्ये निश्चितच मदत करतील. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. जय.